चला तर चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं 6:30 वाजलं ना. माझा टेम्पो बघा कसा घेतले, समोर लागले फोर व्हीलर. आता निघन कुशा त्याच मोठं वांदे. ईशा निघाला, ईशा नाला तर निघन, आरामात निघन. हिला थोडी पुढे यायला लागेल. चला, हिला पुढे येता थोडी. अरे इकडून ना, अरे इकडून. गाडीचा शेल लावून झाले म्हणून काही ती खुलच नाही. आता लफडा झाला, निघाला कसा त्याच वांदेत. चला बघू ईशा निघन ग. औशी जागा आहे, भीती वाटते रे औषध आगनशा. निघन, आरामात निघन, माई जागवार निघन. चला चला, तर गाईज पोचलो दुकानामध्ये ना. मी यायची आत बंटी सगळा लावून घेतलेला. तो टेम्पो आपला, सॉरी, आपला जागवार ते फसला ते नाल्यान. म्हणजे भैयाना बोलवलं सगळे रूमवाले आपले. मग काही सगळ्या असा उचलला, खाली ईट घातली तेव्हा तो निघला. दोन इटा घातल्या दोन्ही टायराला. मग एक खड्डा होता ना असा खाली, त्याच्या मुला. चला चला या, मालाची गाडी आली तर पहिले माल उतरून जाऊ. भाऊ आता किती माल आणले. चला या, माल उतरू. अरे बाबा बाबा बाबा, बराच माल हलेला. यो खाली या. हा बुरे आणले ना. चला या भाऊ, कुठं बुऱ्यात या. बुऱ्यांचा बोसका आणलेला अख्खा. लय भारी, म्हणजे लयच भारी. खायला एक नंबर लागतात. अरे बाबा, चांगला वाजानं. या या, एक वर्षांशी एकदाच भेटतात फक्त थंडीच्या टायमाला. तर लवकर लवकर आपल्या दुकानामध्ये या. बघा, सकाळू सकाळूच कस्टमर पण आपल्या दुकानात आलेले आहेत. या, त्यांना आता भुऱ्या दिता मस्त शेटला. चला तर गाईज बघा, बराच मावरा आलेला. एक नंबर मावरा, मस्त मोठ्या मोठ्या तवारी आहेत. पोपट मासे आणलेले आहेत, एक काही कोंबूर मासे आहेत. कोळबीचा टप, अख्खी गाबोली भरलेली आहे. या साईडला बागरत मस्त, वावींचा अख्खा पाठीच भरलेली वावींची अख्खी. या बारीक बारीक पूजा ताईसाठी आणलेल्या आहेत. या साईडला पापलेट आहेत, बागरं आहेत, बागरं म्हणजे नारवं आहेत. आणि या सुरमई आहेत. या बघा, या मोठं मोठं सर्ग आणल्यान. हा. बारीक पापलेट आहेत, मला वाटलं मोठं सर्ग आहेत. तर या बाजून दिसतील अजून बराच माल आहे. तिकडं पण आहेत ते चिंबोऱ्या, चिंबोऱ्या आणलेल्या आहेत. तर बराच मावरा आलेला. ये, ये. ह्यो आपला ACB बर्फ कपचा. आणि या साईडला बघा, मस्त भुऱ्या आणलेल्या आहेत. बरेच म्हणजे एक वर्षांशी एकदा भेटतात या, फक्त दिवाळीच्या टायमाला, त्यानंतर या भेटत नाही. तर आता आणल्या तर लवकर लवकर आपल्या दुकानामध्ये संपर्क साधा. बघा किती मस्त मोठ्या मोठ्या सुरमई आहेत. ही बघा, ही आपली नवीन मच्छीवाली आलेली आहे. तिला आम्ही तयार केलेली आहे मावरा कापासाठी.
<laughs> आई, अरे हो ना, मला जमल आई, तुम्ही मला कंपोज करू नका.
हा, कन्फ्यूज.
ए, गप रे, या उरट सगळी. गप ना. गप.
नाही नाही बाबा, बरोबर. चला तर गाईज, पोचलो दुकानामध्ये ना, सगळा मावरा लावून झालेला. मावरा तर जामच भारी आहे, मस्त पोचे आहेत. या साईडला लाल कोलबी आहे ही बघा, व्हाईट कोलबी पण आणलेली आहे. वाव बघा, आज वाव जरा बारीक आहे, 8-9 किलोची वाव आहे. वावीला भाव जरा जाग्यावर जरा जास्ती आहे ना त्याच्या मुला. या साईडला मस्त पापलेट आहेत. आता यांच्या करला तर बंटी माझ्यावर भरकन. मस्त बागरत बोंबीलात गाबोली आहे. धोपा अजून काही लवलं नाही. या साईडला खापरी पापलेटात. पापलेट तुम्हाला दाखवता, मस्त व्हाईट पाण्याचा पापलेट आहे. ये रे बाहेर ये बघा, व्हाईट पाण्याचा पापलेट आहे, बारीक साईजची पापलेट आहेत. या साईडला जितारी आहेत मस्त रावस आहेत. या साईडला पण पापलेट आहेत. या साईडला कुप काट्या, हे कोंबूर मासा आणलेला तांबोसत मनात आवरात दिली आज सुरमई द्यायच्या बाकी आहेत. नाही इकडं बघा, बराच मावरा दिलेला. जवरा लागेल दवरा मी नेत असतो. खपला का आईजवळ वापस न्यायला यायचा, मग आई लगेच वापस देत असतं. या साईडला मस्त चिंबोरे आणलेल्या आहेत. या बघा, या बघा, या सुरमई द्यायच्या बाकी आहेत मला अजून. मस्त आपला रोजचा मावरा येत असतं, रोजचा आवरा आपला मावरा खपत असतं. तो दिसायला तुम्हाला इथं कमी दिसतं, कारण की आम्ही दौरा लावित नाही. जसा समजा आता यो खपलं त्याला दुसरा एक टपांशा काढून येऊन लावायचा असं असतं. जवरा तो बर्फान राहत तवरा तो चांगला राहतं. या आपले नियम आहेत पहिलेपासून, जवरं कमवीत नाही तवर ते बर्फान घालवायला लागतात. रोजचं 2000 2500 रुपये बर्फवाल्याला देत असतो. चला तर गाईज बघा, आपलं भाऊ स्पेशल मच्छी घ्यायला. भाऊ कुठून आल्या तुम्ही?
कामोठ्यावरून.
कामोठ्यावरून स्पेशल मच्छी घ्यायला आल्या. तर आल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मग कोणत्या कोणत्या व्हिडिओज बघत असता?
मच्छीचे व्हिडिओ बघतो आम्ही तुमचे रोज, म्हणून मच्छी घ्यायला आलोय.
स्पेशल कामोठ्याच्या मच्छी न्यायला आल्या. तर मच्छी घेतली, वावीचा डोका घेतले आणि दुसरं काही घेतले, माकल्या घेतलेल्या आहेत.
माकले.
चला तर काही दुपारचं वाजलं, 1:30 वाजायला आलं, तर आता दुकान बंद करायला इथं न जायचा. का आणायला झाडं आणायला जायची आहेत, फुलांची झाडा, गुलाब, मोगरा अशी झाडं आणायला जायची आहेत. त्यापेक्षा जे आपल्या जे गिरील आहेत ते जरा खाली खाली वाटतं आणि त्याच्यामुळे ती झाडं आणायला काटाई नाक्याला जायचं, तिथं जायचा. चला तर पोचलो. फुला बघा किती मस्त आहेत, सुंदर, अति सुंदर, मस्त. हे आवरा आहे, ही तुम्हाला इथं फुलं आलेली दिसतील, पण घरात गेलो ना आपण त्यांना किती पाणी टाका, किती खत टाका, तरी काही यांना फुलं लवकर येत नाही. भारी दिसतात पण. ती आई आत्मा इथं मोठी मोठी दारा यायला गेली. चला या आतमध्ये बघू.
चला, इकडं बघा किती भारी भारी आहेत, मस्त दिसायला बघा किती मस्त वाटतात. पणत्या आहेत, हत्ती आहेत, त्या साईडला दिवं आहेत, कंदील आहेत, ससा एक पाण्याच्या बाटल्या आहेत, मातीच्या आहेत का लोखंडाच्या आहेत काही समजे बी नाही. मातीचा पाण्याचाच आहे. आणि ह्यो लोमचा ठेवाला पहिले वापरायची, आता जास्ती करून वापरत नाही. या बघा, ही पहिली, ही दुसरी आणि ही तिसरी कुंडी, तीन कुंड्या घेतलेल्या आहेत आणि एक वेगळा घेतलेला. यांची नावा तर माहीत नाही, पण ही फुला दिसायला सुंदर आहेत ना, म्हणून आईने घेतली. आईला कसा म्हणजे फुल असा दिसायला मोठा दिसला तर आई लगेच जिथं. चला तर गाईज पोचलो घरानं. बघा कवरी झाडा आणलेली आहेत, मस्त सुपारीची पण झाडं आणलेली आहेत, या साईडला पण आहेत. हे बघा मस्त दिसायला सुंदर आहेत, त्याच्यामुळे आईने ती आणलेली आहेत. ह्यो मला येले भारी वाटलं. हे बघा किती मस्त वाटतं. हे बघ दोन, हे तिसरा, सगळे वेगवेगळे प्रकारचे आहेत रे. हे बघा इकडं सगळा खाली आहे ना, त्याच्यामुळे त्या कुंड्या इथं लावायला आणल्या. जुली काय बाबू कसं आहे, बरं आहे ना? जुली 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 बाबू दात करते, चावाचा विचार आहे. आओ आओ नको. चला या जेवायला या. टाइम बघ किती वाजला, 1:30 वाजून गेलेला. तर मस्त जेवून जिता. आणल्या कुठं भुऱ्यात? हा या बघा, या बघा भुऱ्या टाकल्या. आता असं 2-3 महिने असंच खायचा, प्रत्येक मच्छी मटण भाजी माझी सगळ्या भुऱ्या टाकायच्या, खायला जाम भारी लागतं ना. चला तर गाईज आता आमचा जेवण झालेला. आता चालले कपडे वालत टाकता ना, जरा बाहेर जायचा, दोघा जण जाऊन येता. थोडंसं आहेत, 2-3 कपडे आहेत, ती चादर आहे मोठी म्हणून तसा वाटतंय, 2-3च आहेत. टाक बंटी पटापट, चल मी गाडी आणता. चला मी गाडी आणता आता. हे बघा मस्त लस्सी आणलेली आहे, ही माझ्यासाठी आहे आणि ती बंटीसाठी. अरे जा रे बाबा, ये बंटी, ए उठ ना, उठ ना, then lassi P lassi लवकर, चल उठ. या लस्सी पियाला या. टायगर, ए टायगर. चला तर काही रच्चं वाजलं, 9:30 वाजलं, तर दुकान बंद करून झालेला. तर आता घरात आता मस्त जेवून झोपता. सकाळची रविवार आहे, त्यामुळे दुकानावर लवकर यायचा. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.